मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा, लाडक्या भावांचा सरकारी लाड आता बंद, निकषात अलिखित बदल अशा बातमीचा धिक्कार असो. बघूया आजची बातमी सविस्तर. लाडक्या भावांचा सरकारी लाड आता बंद, मुख्यमंत्री प्रशिक्षण योजनेत खाजगीतच मिळणार प्रशिक्षण. महिलांना खुश करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यावर सुशिक्षित तरुण तरुणींना देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली. सुरुवातीला बहुतेक तरुणांनी शासकीय कार्यालयांमध्येच प्रशिक्षणासाठी अर्ज केले आणि प्रशिक्षण पूर्ण होण्यापूर्वी तेथे कायम करण्याची मागणी केली. त्यावर सरकारने प्रशिक्षणाचा कालावधी 5 महिन्यांनी वाढविला, पण यापुढे केवळ खाजगी उद्योग आस्थापनांमध्येच प्रशिक्षणासाठी अर्ज करता येतील अशी अट घातली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर केलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अशा योजनांमुळे तिजोरीवर ताण पडू लागला. त्यामुळे अनेक योजनांच्या निकषांमध्ये बदल आणि योजनांच्या लाभार्थींची निकषानुसार काटेकोर पडताळणी केली जात आहे. दुसरीकडे सुशिक्षित तरुण तरुणींसाठी केंद्र सरकारने देखील प्रधानमंत्री इंटर्नशिप योजना जाहीर केलेली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने दरवर्षीचे उद्दिष्ट देखील कमी केले आहे, जेणेकरून तिजोरीतून दरवर्षी किमान रक्कम योजनेसाठी खर्च होतील असेही बोलले जात आहे. अजूनही नवीन तरुण तरुणींचे अर्ज स्वीकारणे मोठ्या प्रमाणावर सुरू झालेले नाही अशी सध्या स्थिती आहे. बघा, प्रशिक्षण योजनेची सध्या स्थिती काय आहे. दरवर्षीचे उद्दिष्ट आहे 10 लाख तरुण तरुणी, प्रशिक्षणाचा कालावधी आहे 11 महिने, दरमहा विद्यार्थ्यांना 6,000 ते 10,000, दरवर्षी अपेक्षित निधी 800 कोटी रुपये लागतो. बघा, निकषांमध्ये अलिखित बदल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत खाजगी आस्थापनांना व उद्योगांकडील एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10%, सेवा क्षेत्रासाठी 20% तर शासकीय निमशासकीय आस्थापना महामंडळात मंजूर पदाच्या 5% उमेदवार प्रशिक्षणासाठी घेण्यासंदर्भात शासन निर्णय आहे. मात्र पहिल्याच वर्षी प्रशिक्षणासाठी अर्ज केलेल्या 4.5 लाख तरुण तरुणींपैकी 2 लाख जणांनी शासकीय कार्यालयांमध्येच प्रशिक्षणासाठी अर्ज केले. त्यांनी त्याच ठिकाणी कायम करण्याची मागणी केली. या पार्श्वभूमीवर आता सरकारी कार्यालयांऐवजी खाजगी व सेवा क्षेत्रातील उद्योगांमध्ये प्रशिक्षणासाठी अर्ज केलेल्यांचे अर्ज मंजूर केले जाणार आहेत. शासकीय कार्यालय विभागांमध्ये प्रशिक्षणासाठी अर्ज करता येणार नाही. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत यापुढे शासकीय कार्यालये आस्थापनांऐवजी तरुणांना खाजगी उद्योग आस्थापनांमध्येच प्रशिक्षणाची संधी दिली जाणार आहे.
प्रशिक्षणातून सुशिक्षित तरुणांना नोकरीपूर्व अनुभव मिळावा, त्यातून त्यांना चांगल्या ठिकाणी रोजगार मिळावा हा योजनेचा उद्देश आहे, असं अनुपमा पवार, उपायुक्त, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, पुणे असे म्हणतात. परंतु मित्रांनो, असेच यापुढे सरकारी कार्यालयांमध्ये सुद्धा ही योजना कायम चालू ठेवावी व आम्हाला या ठिकाणी रोजंदारीवर किंवा असं ना, परंतु कायम या ठिकाणी करण्यात यावे ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.